पहिली ते दहावी कोचिंग क्लासेस ची चिंता अकरावी बारावी सायन्स क्लासेस कुठे लावावा याची चिंता एकच अग्रगण्य नाव या सर्वांसाठी गायकवाड क्लासेस तुमच्या पाल्यासाठी तज्ञ शिक्षकांची संपूर्ण टीम या सीखोगे तो स्कोअर करोगे गायकवाड क्लासेस साई प्लाझा कॉम्प्लेक्स राहता I am going to show you electrical electric genitive system. We see in hotels, cantings, at home also many people are using generators and inverters. For inverters and generators, we use petrols and diesel. Not using petrols and diesels, we are doing this model for our India. This is important for our health also for our also. फॉर इट वीड वी नीड अ कार्डबोर्ड अ व्हील स्क्रू रबर मॅन टर्बाईन वॉटर क्लिप लाइट अँड वयर फ्रॉम दिस वीक वी कॅन मेक आर मॉडल बिकॉज ऑफ दिस वीकॅन शेअर पेट्रोल डिजेल्स आम वी कॅनॉट हम टू आर नेचर अल्सो थँक्स For watching my videos and subscribe it. Now now I will show you how it will work. Thanks for watching my video. Thank you.